एवढ्या वावरात मला गहू होईल 9 ते 9.5 क्विंटल. तुम्ही कोणतरी या मोजून जा फळं काढलं.
नाही नाही ते
एवढा वरात.
हा, 9.5 क्विंटल गहू होईल. कोणी बी या.
ॲपवर मस्त आहे, ॲपवर मस्त आहे.
कोणी बी या मोजूनच येईल.
अहो, एवढ्या जमिनीत सांगायला लागले की बाबा
नाही नाही नाही, 9.5 क्विंटल,
आहे एवढे
9 क्विंटल गहू होईल म्हणजे
9.5 क्विंटल गहू होईल मला. असं असं आडवं मशीन, टोकन यंत्र,
हा टोकलं कसं सांगा?
टोकन यंत्राने.
टोकन यंत्रणा आणि दुसरं सगळ्यात पहिलं काम करतो आपण का जमीन नांगरत नाही, एकदाच बीड बनवून घेतो.
हा. हा. हा.
दुसरं काम करतो आपण, प्रत्येक पीक हे बीडवर घेतो.
हा.
तिसरं काम करतो आपण, प्रत्येक पिकाची खोडा आणि मुळं जमिनीलाच ठेवतो.
हा.
चौथं काम आपण असं करतो की प्रत्येक पिकाचं तणनाशक, तण व्यवस्थापन हे तणनाशकाने करतो. परत सांगू का, प्रत्येक पिकाचं तण व्यवस्थापन हे तणनाशकाने करतो. आणि पाचवं काम असं करतो की प्रत्येक काम आपण हे वेळेत पूर्ण करतो. ते लिहून देतो मी तुम्हाला. ते जर पाच कामं केलं गरज पडणार नाही.
बरं, आता एक माझा प्रश्न आहे.
हा अतिशय उत्कृष्ट असतात, कारण की त्या ठिकाणी आपण जमीन श्रीमंत केलेली, तिथे बियाण्याची बचत झाली, खताची बचत झाली, पाण्याची बचत झाली, वेळेची बचत झाली.
आतापर्यंत किती पाणी दिलं आपण?
दोन
आमोनी पहिलं.
पहिलं बस लावलाच कधी तुम्ही पुण्याच्या कृषी बरोबर सांगेल, त्याच्या आत लावून गेलो.
10 तारखेला,
हा, तो एवढा केला आपण गहू
याच्यामध्ये वजन गवत, याचं
8 तारखेला लावला.
तीन तीन चार चार दाणे कोरडीला टोकली ही.
गव्हाचं वजन जास्त वाढणार.
हो, कोरडा मग पाणी द्यायचं.
कोरड्याला कोरड्याला डायरेक्ट पाणी दिलं, डायरेक्ट पाणी दिलं. त्याच्यामध्ये गोल मारलेलं आहे 10 मिलीनं तणनाशक, काहीच नाही, गोल मारले 10 मिलीनं.
आता 40 दिवस तुमची इथं गवत होत नाही आणि नंतर तू फोडी
नाही वेस्ता,
म्हणजे पाणी दिल्यावर ना
व्यवस्था कधी आणायचं आता एक महिन्याने?
हा पाणी दिलं नाही. वेस्ता कसं आणायचं? वेस्ताला पहिले तुम्ही तिसऱ्या पाण्याला जेव्हा 22 ते 23 दिवस गहू राहील त्या
40 दिवस वाढत नाही ना ते.
आता हे बारीक बारीक हे वरती
व्यस्ता कंपनी म्हणलं ना
उगं द्या, उगं
येऊ द्यायचं
ते व्यस्ता.
द्या, येऊ द्या, येऊ द्या.
का?
आता हे जरी उगलं ना
महिन्याने तुम्ही मारता.
व्यवस्था काय सांगत होते तुम्ही?
40 दिवस याच्यात
ऐका ना,
25 ते 30 दिवसामध्ये फवार.
ताकदच राहत नाही.
ना आता वरती द्यायची त्यावेळेस काय करणार?
हा
ठिबक
ठिबक टाकायचं ना, काही प्रॉब्लेम नाही.
तेच त्यांच्याकडनं ऐकायचं फक्त, बाकी काही नाही.
नाही नाही, माझा उद्देश काय आहे, माझा मूळ सिद्धांत काय, माझ्याकडे पाणी नाही हाय तर भरपूर आहे, नंतर काहीच नाही, मोकळं देतो ना. इकडे काय दुकान आहे, तोंड घातलं तर पोर उपटून.
नाही नाही, आता सरीत मोकळा देता येतं पण या
नियम की पिकाची फेरपालट करायची.
हो,
तुम्ही कंटिन्यू एकच पीक घेता तर तिथं ते SRT वर येणार नाही, तुम्हाला ॲव्हरेज येणार नाही.
तेच तेच पीक घ्यायचं नाही, पिकाची फेरफाट करायची. जर तुमचं जर तुम्हाला पिकाची फेरफाट करणं शक्य नसेल त्या ठिकाणी, जर तुम्ही जमीन 2-3 महिने खाली असेल त्या ठिकाणी तण तरी वाढू द्या किंवा वेगवेगळे धान्य टाकून ते वाढू द्या, ते करवाचं पीक घ्या, किंवा तुम्ही दुसरं पीक लावा नंतर.
ते बी हां, तण वाढू द्या, त्याचीच पिकाची फेरपालट होते. काही अवघड नाही ते.
काहीच नाही, काहीच नाही हो.
हे फेर नाही, फेर करायला समजा तिरीच ऊस तोडत,
6 महिने जमीन खाली राहू द्यायची गवत.
हा
आता इथे गहू झाल्यानंतर तुम्ही ह्याला
तिरीच ऊस झाले.
आता पावसाळ्यामध्ये जे पीक घ्यायचं ते बेडवर येणार.
खाली ठेवणार आहे शेत. आता हे इथंच राहील, इथं कापूस येईल.
त्यांनी स्वतः तिरीचा ऊस घेतला ना.
नाही, तिरीच झाले.
सीझनचा शेवट गावावरच झाला.
हा हा,
हा तिरी झाल्यावर
मग
पलटी पलटी करा, पलटी करायला.
तुम्ही परिस्थिती पाहून ठरवू शकता ना.
तुम्हाला ऑप्शन दिलं ना की ते तुटून गेल्याच्या नंतर पाचट कुट्टी करा आणि त्याला काहीच करू नका आणि
काहीच नका करू.
नाही नाही, हा ते तुमचं ते बरोबर आहे, पण तिथं मग दुसरं पीक लावतो ना आपल्याला.
पावसाळ्यात परत ऊस लावा. त्याच्या बाजूला घ्यायचं आहे.
हा, बाजूलाच ना सरीत आता वर ऊस वर खाल्ल्या सरीत दुसरं पीक घेते ना.
हो ना, हो ना.
नाही नाही, ऊसाच्या बाजूला 2 तास घ्या.
हा नाही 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 नाही, बेडला एक तर वर ऊस लावा, कापूस लावा किंवा साईडला लावा कापूस, काय अडचण नाही, काही अडचण नाही.
हा हा, ऑटोमॅटिक बुड हा, दोन्हीकडून लाईन घेता येते तुम्हाला. दोन याची घ्यायची तर कपाशीची सिंगल घेता येते.
हां, मग तेच म्हणलं.
हा.
आणि ज्या माणसाला SRTला पहिलंच वर्ष सुरू करायचं पावसाळ्यामध्ये, आणि जर त्यांनी सोयाबीन किंवा मका जर घेतली, आता बघा मका जर घेतली तर ही एक लाईन मकाची येते आणि ही एक लाईन मकाची येते.
हा.
हे एवढं अंतर पुंड साहेब किती ठेवायचं याला सांगा?
एका फुटाच्या पुढे ठेवायचे, 15 इंचच्या आसपास.
कारण ही मका तुटून गेल्याच्या नंतर दुसरं पीक घेताना तुमचं एक तास इथं येणार आहे आणि एक तास इथं येणार आहे, किंवा एक तास इथं आणि एक तास इथं, याची काळजी घ्यायची.
हो, बरोबर बरोबर. आता मी नाही केलं का, मी 4 वाजता बेल रिपेअर केले.
कारण त्या दोन्हीच्या मधातून तुमचं टोकन यंत्र चाललं पाहिजे.
चाललं पाहिजे बस. आणि हळूहळू ते कुजायला लागतात, नवीन नवीन जागा द्या.
तुम्ही तिथं म्हणजे अडचणीत येतात. 25 वर्षापूर्वी तुमच्या गावात नागमोडी हे पाडीत नव्हते का?
हो,
ऊस लावत होते नागमोडी ऊस, मग तेव्हा किती ॲव्हरेज येत होतं?
इकडे मी लावत होते, इकडे मी कांदा घेतला,
आता काऊन येईना या 20 वर्षात?
सेंद्रिय कर्ब कमी झाला ना. वापस आली का व्यस्त घ्यायचं, 500 रुपयाचं 1 लिटर तेवढं एका शेताला मारून द्यायचं, कुठलाही तण राहत नाही. तुम्ही टाकायचं ना, असं कसं बंद नाही करायचं, टाकायचं.
तुमचा ऑर्गॅनिक कार्बन वाढल्याच्या नंतर रासायनिक खताचा
त्याचं विघटन केलं जातं. तुम्ही जर डिकम्पोजरमध्ये दहापेक्षा डिकम्पोजर घ्या, डिकम्पोजरमध्ये तुम्ही कॉपर टाकलं तर कॉपर निघणार, लोखंड टाकलं फेरस निघणार, झिंक टाकलं तर झिंक निघणार, गेरू टाकतो आपण, गेरू टाकलं काय निघतं? गेरू गेरू आपला खाय लाल गेरू, त्यातून गेरू निघतो.
हो ना, आपण मोसंबीला वगैरे लावतो.
लोखंड टाकलं फेरस निघतं, कॉपर टाकलं कॉपर निघतं, तांबा टाकलं तांबा निघतं. हे फक्त विघटन करण्याचं काम करतं. जसं मी बोललो की आम्लता, ती आम्लता याच्यापासून तयार होते. ती आम्लता तयार झाल्यामुळं हे जे 1.5% खनिज कण आहे त्याचं चिलेशन होतं आणि ते उपलब्ध स्वरूपात पिकांना मिळतं. ते सूक्ष्मजीव खातात, दोन मातीच्या कणा जो मारतात, त्या ठिकाणी मुळी येते, तिथे खातील, ती लहानचं मोठं झाड होतं.
आता आपला गहू आंब्यात किती दिवसांनी येईल आजपासून?
ते 60-60 5
या तुरटे कशाने
आज 21 तारीख आहे पकडून चला.
हां
तुरटे घरी तोडून घेतले का ते मलचे?
कोयत्याने कोयत्याने कोयत्याने
जमा केलं तिकडे, आमच्याकडे नाही ते मल्चरने आम्ही कोयत्याने तोडून घेतलं, जमा
ते
कोयत्याने
केलं साईडला.
बदनापूरला आहे ते.
आमच्याकडे नाही, आम्ही सीडर केला असतं त्याचं.
कोयत्याने.
असं तर केलं असतं तुम्ही.
हां बस नाही ना, आता काय
हां, त्याचा प्लस पॉईंट होतो ना परत.
हा, मल्चर सोबत.
करणार.
आपल्या इकडं आहे ना ते.
आमच्याकडे बी नाही ते.
मी गेल्या वर्षी केलं.
नमस्कार मंडळी,
नमस्कार,
आजच्या शेतीशाळेसाठी दिनांक 21 डिसेंबर 2025 रविवार. आजच्या शेतीशाळेसाठी ऊस पिकाबद्दल जास्त आपण आज माहिती देण्याचा प्रयत्न केला. तर आज खूप लांबून लांबून शेतकरी बांधव या ठिकाणी SRT शेती शाळेसाठी आलेले. तर आपण एक वेळेस त्यांचा सर्वांचा परिचय करून घेऊ. व आपलं नाव सांगा आणि आपला परिचय द्या.
धर्मराज ज्ञानदेव गोरे, राहणार टाकळी, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
सर आपला?
संजय नानासाहेब लाटे, राहणार टाकळी, टाकळी पैठण, जिल्हा संभाजीनगर.
मी गैनीनाथ भाऊराव सरडे, मुक्काम पोस्ट साष्ट पिंपळगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना.
दादाराव गवळी, मुक्काम पोस्ट रोहिणा, तालुका परतूर, जिल्हा जालना.
नमस्कार, मी अनिल भाऊसाहेब नवले, राहणार गुंजाळे, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर.
नमस्कार, नंदकिशोर ज्ञानेश्वर काळे, रोहिणा बुजुर्ग, तालुका परतूर, जिल्हा जालना.
नमस्कार, रोहिदास उत्तम घोळे, राहणार मातोरी, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड.
नमस्कार, अरुण बापूराव चौधरी, राहणार काष्टी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर.
मी लक्ष्मीकांत बळवंत हिलगुडे, राहणार काष्टी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर.
नमस्कार, मी जितेंद्र प्रभाकरराव भंडारी, राहणार टाकळी पैठण, जिल्हा संभाजीनगर.
नमस्कार, मी नरेंद्र प्रभाकरराव भंडारी, राहणार संभाजीनगर.
नमस्कार सर्वांना. सर, आजच्या शेती शाळेबद्दल काय सांगाल आपण?
नांगरटी बंद व्हायलाच पाहिजे.
बरोबर.
त्याच्याशिवाय पर्याय नाही. म्हणजे पिकाच्या वाढीसाठी फार उत्तम पर्याय आहे. खताचंही नियोजन कमीत कमी केलं पाहिजे, जेणेकरून गांडुळांनाही वाढ मिळाली तर पिकाची वाढ व्यवस्थित होईल.
बरोबर.
ते अगदी जे पाहण्यात आलेलं आहे.
बरोबर. सर, आपलं काय मनोगत आहे?
SRT म्हणजेच विषमुक्त शेती, मी एवढंच सांगू शकतो त्याच्यावर.
वा. दादा, आपलं?
SRTबद्दल माहिती मिळालेली आहे. आता पाणी मुबलक प्रमाणात आहे, खतही मुबलक प्रमाणात आहे, असं असतानासुद्धा शेतीची का अशी दुरावस्था आहे, याचं उत्तर कदाचित SRTमध्येच असावं.
बिलकुल. दादा, आपलं काय मत आहे SRTबद्दल?
नाही, पाणी अभावी आपल्या म्हणजे कमी प्रमाणात शेती उत्तम होईल असं.
आज जे आपले शेतीचे खर्च वाढले पारंपरिकमध्ये, तर SRTमधून निश्चित कमी होतील का?
हा, होणार ना.
आणि उत्पन्नात वाढ होईल का?
हो, होणार.
आणि जे शेतकऱ्यांना स्वावलंब पाहिजे, कुठल्याही कोणावरही अवलंबून राहण्याची गरज नसली पाहिजे.
हा,
जसं दादा आपल्याला हमेशा सांगतात की शेतकऱ्यांना अन्न, वस्त्र, निवारा या तीन गोष्टी सांगितलेल्या आहे प्रत्येकाला, या तीन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहे. त्यापेक्षा एक गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे, ती म्हणजे प्रतिष्ठा, आणि ती सगळ्यात आधी लागते, पण ती प्रतिष्ठा मात्र मिळत नाही आपल्या शेतकऱ्यांना, ती फक्त SRTच्या माध्यमातून मिळू शकते.
मिळू शकते.
दादा, आपलं काय मत आहे?
SRT शेती यासाठी करायची की सेंद्रिय कर्ब हा एकदम पूर्णपणे कमी झालेला आहे रासायनिक खताने जास्त वापर केल्यामुळे.
बिलकुल.
तर SRT पद्धतीने जर केली शेती तर सेंद्रिय कर्ब हा जास्तीत जास्त वाढण्याचे हो बलवान होते.
झपाट्याने वाढतो आणि जमीन आपली लवकर बलवान होते. जसं माती बलवान तर पीक बलवान, आपला हा शब्दच आपण वापरतो.
बरोबर.
SRT शेतीमुळे आंतरमशागतीचा खर्च, पिकाला लागणारा कालावधी, शेतकऱ्याला जास्तीत जास्त कष्ट करावं लागत असते ते कमी होऊन सनी आनंदी शेतकरी होण्यासाठी यासाठी पद्धत अति आवश्यक आणि उत्पन्न दुप्पट होण्याची दाट शक्यता आहे.
ऊस पिकाबद्दल तुमचं काय या ठिकाणचं ऑब्झर्वेशन आहे, जे तुम्ही ऊस बघितला तुटलेला आणि नवीन आणि जो आपण लागवड केलेली आहे, तिन्ही ऊसाबद्दल थोडं सांगा आम्हाला.
हां, ऊस आमच्या जमिनीपेक्षा इथं SRT पद्धतीवरला ऊस अगदी जोमदार वाटला आणि त्याची सगळीच रोस वगैरे आमची इथं 12 महिन्याची ऊस झाले की पिवळे वाळल्यासारखी दिसते शेंड्याला. पाणी जास्त असूनसुद्धा, तुमच्याकडे पाणी कमी असूनसुद्धा ऊसाचा ग्रोथ चांगला राहिला, हिरवा गार वाटला एकदम 12 महिने झाल्यानंतर सुद्धा ऊस खूप SRTचा परिणाम दिसला आम्हाला.
नक्कीच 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 नक्कीच. आम्ही बरोबर महाकाळामध्ये जे आपण बोललो होतो टोपे साहेबांच्या कार्यक्रमात, त्यानंतर दीपक बुनगे साहेबांनी पण या शेताची येऊन व्हिडिओ केले होते आणि आज तुम्ही प्रत्यक्ष हा ऊस बघितला सुरूचा, तर आम्ही जे बोललो होतो ते कितपत सत्य वाटतं तुम्हाला का? आम्ही जे त्या ठिकाणी
एकदम 110%च्या पुढं खरं वाटलं आम्हाला.
आमचं पण तेच ध्येय आहे की बाबा जसे आम्ही आनंदी झालो तसे दुसरे शेतकरी पण लवकर लवकर आनंदी झाले पाहिजे, हे दादांचं स्वप्न आहे.
हां, प्रत्यक्ष पाहिलं आम्ही ते.
आणि भारतामधली प्रत्येक इंच इंच जमीन ही सुपीक झाली पाहिजे, ह्या ध्येयवेड्या स्वप्नामागं आपण सर्व लागलेलो आहे आणि निश्चित याच्यामधून चांगला काहीतरी सकारात्मक आपल्याला मिळणार आहे. त्याबद्दल दादा आपलं काय मत?
नक्कीच आता इथं आल्यानंतर जे प्लॉट आपण पाहिले त्यात एक अनुभव आला का यासाठी काळाची गरज आहे आणि प्रत्येक शेतकऱ्यांनी करायला पाहिजे.
बिलकुल.
यातून आपलं उत्पन्न वाढेल, खर्च कमी होईल, वेळ बचत होईल आणि शेतकरी हा आनंदी नक्कीच होईल.
नक्कीच नक्कीच. म्हणजे ज्या अर्थी आपण जसं फिरण्यासाठी जातो एक एक दिवस, आता शेती ही करायची गोष्ट नाही तर शेती शिकून घ्यायची गोष्ट आहे. तर असे प्रत्येकाने ही शेती शिकून घेतली पाहिजे आणि पुढील काळामध्ये पुढील पिढीसाठी, पुढील पिढी ज्यावेळेस शेतीमध्ये उतरेल त्यावेळेस ते ज्ञान घेऊन उतरणार आहे, परंतु ते आपल्याला आशीर्वाद न देताना आपल्याला शाप देतील. त्यामुळे शेती ही समजून घेतली पाहिजे आणि SRTमध्ये आपण शेती शाळेमध्ये समजून सांगण्याचं काम करतो. सर, आपलं काय मत आहे शेती शाळेबद्दल आणि ऊसाबद्दल?
मी तुमच्या शेतावर येण्याच्या अगोदर जवळजवळ 8 ते 10 व्हिडिओ बघितले आणि इथं आल्याच्यानंतर वास्तविक पाहतात ते तुमचे जे व्हिडिओ आहेत ते 100% खरे आहेत, त्याच्यात कुठलीही उणे बाजू नाही आहे. आणि इथं आल्याच्यानंतर तुमच्या ऊसाला जे उन्हाळ्यामध्ये मागच्या वर्षी जे पाणी कमी होतं, पाणी कमी म्हणजे नव्हतेच, ज्यावेळेस भडसावळे दादांनी जुलै महिन्यामध्ये तुमचा ऊसाचा व्हिडिओ केला होता तेव्हाचा ऊस आज हार्वेस्टिंग झालेला आहे आणि तो तुम्हाला एकरी 43 टन ऊस निघालेला आहे. आणि आज ऊसाचं वजन 2, 2.5, 3 किलोपर्यंत ऊसाचं वजन गेलेलं आहे आणि जमिनीची जी सुपीकता आहे ती एवढी वाढलेली आहे, त्याच्यामुळं तुमच्या ऊसावर कुठलाही रोगराई नाही. आमच्या भागामध्ये आज आम्हाला 24 तास पाणी असून आमच्या ऊसाचं सरासरी ॲव्हरेज आहे 40-50 टनावर गेलेलं आहे याचं सुरुवातीचं, आणि खोडव्याचं 35, 40, 45 टनापर्यंत ॲव्हरेज गेलेलं आहे. रासायनिक खतं देऊ देऊ आमच्या जमिनी ह्या नापीक झालेल्या आहेत. त्याच्यामुळं आज SRT ही प्रत्येक शेतकऱ्याला काळाची गरज आहे, कारण खताचे भाव, औषधाचे भाव आणि लागणारे मजूर हे शेतकऱ्याला मिळत नाहीत, त्याच्यामुळं SRTची 100% गरज आहे.
बरोबर बरोबर.
धन्यवाद.
आणि दादा, आपण जो खोडवा बघितला दुसऱ्या वर्षात तुटून गेलेला आणि त्याचं जे तिसऱ्या वर्षामध्ये निघणारे स्टंप आहे, तर माझ्यापेक्षा तुम्ही ऊसाच्या एरियामधले आहे आणि तुमचं ऊस पिकाबद्दल जो अनुभव आहे तो माझ्यापेक्षा निश्चित जास्त आहे. परंतु तुम्ही एकंदरीत काय सांगाल की तिसऱ्या वर्षामध्ये कुठलाही खर्च न करताना जमिनीत असे स्टंप का निघतात आपले, त्याचं काय कशामुळे असं होऊ शकतं?
कारण तुमची जमीन बलवान झाली आणि SRT पद्धतीमुळं आपण तुम्ही प्रत्यक्ष सांगितलं की बाबा तुमच्या जमिनीची आम्ही नांगरटीने मशागत करतो, बळीरामाने मशागत करतो आणि ती मशागत तुमची गांडुळाने केली, त्याने केली.
गांडुळांनी, सूक्ष्मजीवांनी आणि बुरशांनी गती. बरोबर
त्याच्यामुळं तुमची जी तिसऱ्या वर्षाचा जे खोडवा आहे त्याचे जे स्टंप निघले एकदम सक्षम निघले, पॉवरफुल निघले. आणि ते जे आधी मी SRTमध्ये एक 6 महिन्यापासूनच मी व्हिडिओ पाहतोय.
बरोबर.
पहिले आम्ही हसायचो होतो, आधी पोट भरून हसायचो, कारण <laughs> नाही नाही काय हसायचो की खुरपायचं नाही, नांगरायचं नाही, शेतीने कशी करायची.
बरं, हे वेळी लोक दिसतात काहीतरी. शेती कशी करायची मग?
आमचे घरचे मंडळी म्हणायचे त्यांना इथं येऊन करा म्हणा, म्हणजे असं प्रतीक बरं का.
बरं, हो हो. म्हणजे तुम्हाला थोडक्यात म्हणजे
आमचा खर्चच आमचा
जोरदार भांडणं लागायले.
म्हणजे SRT शेतकऱ्यांना लोक वेडे म्हणतात, तुमची सुरुवात घरून झाली.
नाही एकरी आमचा कापसाला एकरी 2000 रुपये खर्च होता आणि खुरपायचा, आणि ऊसाचा एकरी 3000 रुपये खर्च आहे.
बरं बरं
आणि ज्यावेळेस आम्हाला ऐकायचो अगदी मी 11-11 12पर्यंत वाचायचो, म्हणजे हे व्हिडिओ पाहायचो.
बरं.
आणि मग त्यावेळेस धक्का बसला आम्हाला. पण तुम्ही ज्यावेळेस समर्थ कारखान्यावर आले त्यावेळेस थोडासा मला वेळ नाही मिळाला, पण नंतर मी स्वतः SRT केली आणि ऊस लागवड करताना आता मला कुठलाही खर्च नाही आला मेहनतीचा.
हां हां. बरं.
डायरेक्ट मी माझे जास्त पाण्यामुळे सरकी गेली, पण त्या ऊसाच्या बेडवर मी ऊस लावला आहे, म्हणजे सरकीच्या बेडवर ऊस लावला आहे, तर काहीच खर्च नाही आला मेहनतीचा.
हां. बरं, सरकीचं बेडवर. बरं,
त्याच्यामुळे तिथं मी आज 5,000 ते 6,000 रुपये वाचलो.
खर्चामध्ये वाचलेले तुम्ही म्हणजे नुसतं.
आणि मी 17 ऑक्टोंबरला माझा ऊस लागवड केला आहे, 17 ऑक्टोंबरला, आज त्याला 60 दिवस झाले.
बरं, म्हणजे म्हणजे SRTमध्ये पदार्पण केलं गेलं तुमचा खर्च कमी व्हायला लागतो हळूहळू.
लगेच लगेच लगेच.
आणि नक्कीच जे पण शेतकरी SRTचे व्हिडिओ बनवतात तर ही स्वतः आनंदी शेतकरी झालेले म्हणूनच ते व्हिडिओ बनवतात.
हां हां हां
आणि त्यांच्या पाठीमागे त्यांचा दृष्टिकोन असा आहे की बाबा जसं आपण आनंदी झालो तसं आपलाही शेतकरी बांधव हा आनंदी झाला पाहिजे, याची काळाला खूप गरज आहे.
हां.
आणि भारतासारख्या ठिकाणी शेतीप्रधान देश असल्यामुळं हा शेतकरी खूप म्हणजे आत्महत्याग्रस्त होण्याच्या मार्गावर ती लक्षणं चालू आहे. पण SRTमध्येच ना आता आजच्या वर्षी जो पाऊस पडला एवढा मोठा, तर फक्त आनंदी शेतकरी आणि चिंतामुक्त शेतकरी फक्त SRTमध्ये तुम्हाला मिळतील बघायला.
नाही, आमचा आत्मविश्वासच वाढायने कशाने मी स्वतः केलं यावर्षी म्हणजे त्याचा सरकीवर प्रयोग केला आणि आता उसावर करणार आहे आणि उसावर बी आता 100% SRT करू.
तुम्ही बरोबर. हो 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 बरोबर बरोबर. धन्यवाद सर. दादा सर, आपलं काय मत आहे, तुम्हाला काय वाटतं एकंदरीत?
यासारखी शेती सगळ्यांनी केली पाहिजे.
बरोबर.
आणि तिचा उपयोग म्हणजे रासायनिक खत नाही टाकायचं.
आता तुमच्या डोक्यात जो प्रश्न होता का बा जमीन बिना हरवली शेती कशी होईल, तर मला तुम्हाला समजलं का जमीन कशी पिकं येईल?
हो हो सगळं, हो सगळं
जमीन आता आपली नाही नांगरता शेती होऊ शकते का?
होऊ शकते.
नक्कीच नक्की. दादा आपलं काय मत आहे?
माझं मत असं आहे का SRT तंत्रज्ञानाचा आम्हाला येस पण माहिती नव्हता.
बरं
आमच्या दादांच्या आग्रह म्हणजे दादानी बळच ओढीत आणला असं आहे आमचं.
बरं बरं. नक्कीच नक्कीच.
पण भविष्यात शेती आणि शेतकरी जगायचं असेल तर SRT शिवाय पर्याय नाही.
बरोबर. प्रत्येक युगामध्ये असे महापुरुष जन्माला येत असतात की ते भविष्याच्या कल्याणासाठी स्वतःचा कुठलाही स्वार्थ न ठेवताना दोन्हीही ऋषितुल्य व्यक्तिमत्व जे आपल्याला मिळालेले आदरणीय चिपळूणकर दादा आणि आदरणीय भडसावळे दादा, कुठलाही लोभ तुमच्याकडून कुठलीही अपेक्षा न ठेवताना त्यांची एकच इच्छा आहे की बाबा शेतकरी आनंदी झाला पाहिजे. आणि त्यांनी ते जे दुःख भोगलं, त्यांनी जे बघितलं, ते संकट त्यांनी बघितले, शेतीवर काय अडचणी आहे किंवा मग काय काय परिस्थिती शेतीमध्ये, काय इतर खूप भयानक चित्र शेतीमध्ये आहे, तर त्याच्यातून मार्ग काढून आपल्या यासाठी मिळालेली दोन्ही महापुरुषांच्या रूपाने. तर आजच्या कलियुगातील देवच आपलं म्हणता येईल शेतकऱ्यांसाठी, कारण जो तो शेतीवर खर्च वाढवण्यासाठी सांगतोय, पण शेतीवर होणारा खर्च कमी करण्यासाठी आज कोणी बोलत नाही. जोपर्यंत शेतीवरचा खर्च कमी होणार नाही आणि जे असं जमीन सुपीक होणार नाही तोपर्यंत शेतकरी आनंदी होणार नाही. आणि एकमेव SRT ही तंत्रज्ञान आहे का शेतकरी आनंदी होतील आणि प्रत्येकानं एक दिवस का होईना SRT शेती शाळा ही केली पाहिजे आणि शेती शिकून घेतली पाहिजे. शेती करायची गोष्ट नाही, शेती शिकायची गोष्ट आहे. मी पुन्हा पुन्हा ते सांगतोय की शेती शिकून घ्यायची गोष्ट आहे. प्रत्येक दिवस हा शेतीमध्ये शिकण्यासाठी झालेला आहे. आणि आपण वाईट विचार किंवा मग निगेटिव्ह गोष्टी लवकर ऑब्झर्व करतो, पण चांगल्या गोष्टी आपण आपल्यापासून दुरावतात ते आपल्याला माहिती होत नाही. परंतु ज्या ज्या ठिकाणी माहिती मिळते त्या ठिकाणी घेतलीच पाहिजे. आणि आम्ही कुठलाही आमचा स्वार्थ नसून प्रत्येक शेतकरी आनंदी झाला पाहिजे हाच आमचा हेतू आहे. तसे आम्ही आनंदी झालो, तसेच आपणही आनंदी झाला पाहिजे हीच आमची अपेक्षा. आणि सर्वांना आजच्या शेतीशाळेसाठी आपण इथपर्यंत लांबून आलात, आमचे विचार आपण ऐकून घेतले, त्याबद्दल मी रामचंद्र पुंड आपला सर्वांचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.